ची पदयात्रा ज्यावेळी आम्ही काढली त्यावेळी तिथल्या महिलांनी ही मागणी माझ्याकडे केलेली. त्यानंतर बराचसा अभ्यास आम्ही करायचा प्रयत्न केला. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दारूबंदी झाल्यानंतर जे वेगवेगळे परिणाम लोकांच्या समोर आले त्याची चर्चा मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेली आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदी झाल्यानंतर अन्य कोणकोणते प्रकार वाढले आणि त्याचे दुष्परिणाम किंवा चांगले परिणाम काय झाले याची थोडीशी समीक्षा अनेक तज्ज्ञ आता करतायत. त्यामुळं तिसरा जिल्हा दारूबंदीत आणायचा किंवा नाही याच्याविषयी पहिले जे दोन वर्धा आणि चंद्रपूरमध्ये जे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्याचा आउटकम काय याचा अभ्यास चालू आहे आमचा. तो जर यशस्वी झाला, योग्य वाटला तर मग त्याचाही विचार करता येईल. पाटील यांच्याकडे आहे, पण मला आजही बरेच दोन तीन वेगळे पक्षाच्या बाहेरची लोकं भेटली ज्यांनी याची कारणमीमांसा, गुन्ह्यात झालेली वाढ आणि वेगळे जे अनुभव लोकांना आले त्याच्या बाबतीत बरीचशी निवेदनं दिलेली आहेत. पण आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तसं काही निवेदनं मला दिलेली नाही. त्यामुळं याचा अभ्यास करावा लागेल की नक्की दारूबंदी झाल्यानंतर काय परिस्थिती निर्माण झाली, त्या अभ्यासानंतर पुढचं पाऊल टाकणं योग्य ठरेल.